पूर्णा तालुक्यातील मौजे माटेगाव येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती सोहळा मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. प्रारंभी सकाळी धम्मध्वजारोहण करण्यात आले. दुपारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चित्रांची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत वाडी the me लेझिम संघाने नेत्रदीपक लेझिम सादर करून अनेकांची मने जिंकली. तर पूर्णा येथील रमाई लेझिम संघानेही लहान लहान मुलींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावर ठेका धरत अनेकांची मने जिंकली. या लेझिम संघामुळे मिरवणुकीत मोठा रंगत पाहावयास मिळाली. तर तरुणांनी डीजेच्या तालावर ठेका धरत मिरवणुकीचा आनंद घेतला. या कार्यक्रमासाठी उत्तम साबळे, बबनराव लिंगायत, लक्ष्मण साबळे, गंगाधर साबळे, देविदास साबळे, गंगाधर लिंगायत, सोपान लिंगायत, मनोज लिंगायत, नंदू पंडित, रमेश साबळे, भीमा साबळे, सुरेश साबळे, सुभाष मानवते, नामदेव जोंधळे, नागोराव लिंगायत, दिनाजी साबळे, गौतम साबळे, रमा साबळे, किशन खांडे, साहेबराव खांडे आदींसह अनेकांनी परिश्रम घेतले.